Hi, good morning, Shri Swami Samarth. तुम्ही सर्वजणी खूप छान मस्त मजेत असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज सकाळी बनवले होते मुगाच्या डाळीचे आप्पे. त्यानंतर आम्ही मस्त तयार होऊन निघालेलो आहोत देवदर्शन म्हणजेच गणपती बाप्पाच्या दर्शनाला आम्ही चाललेलो आहोत. तर पिलू पहा कसा चष्मा लावून मस्त स्टाईल मारत आहे. तर आम्ही बाईकवरूनच चाललेलो आहोत, कारण आजूबाजूच्या वातावरणाचा मस्त आनंद घेता येतो बाईकवरती. खूप छान निसर्गरम्य वातावरण आता सध्या झालेलं आहे. थोडासा पाऊस पडून गेलेला आहे आणि कोकणामध्ये ना बाईकवरून अशी फिरण्याची, लाँग ड्राईव्ह किंवा लाँग राईड करण्याची मजा काही खूपच वेगळी असते. त्यामुळे आम्ही प्रत्येक पावसाळ्यामध्ये असा गाडीवरती खूपच फिरण्याचा आनंद घेतलेला आहे. आता थोडं बाबू लहान आहे त्यामुळे जास्त काही कुठे जाणं होत नाही. तर आता पोहोचलो होतो आम्ही गणपती मंदिरामध्ये. तर मी पूर्ण रस्त्याचं शूटिंग काढलेलं नाही, कारण बाळ झोपलेला होता आणि मग मला ते शूट करता आलेलं नाही. तर पोहोचल्यानंतर मग तो उठला होता आणि त्याची झोपसुद्धा मस्त झालेली होती, फ्रेश होता अगदी. पाहू शकता इथे करवंद, राणी रानभाज्या, जांभळं असं बरंच काही काही विकायला होतं. ओले काजूसुद्धा होते आणि दुकानंसुद्धा खूप सगळे आहेत. प्रसादाची आहेत, त्याचप्रमाणे खेळण्या, देवाच्या मूर्ती वगैरे सर्व काही या ठिकाणी मिळतं. तर खूप छान. तर खूप गर्दी होती, त्यामुळे ना दर्शन बारीने the number लावला आणि मग दर्शन घेतलं. तर पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहेत. त्यानंतर ना मस्त दर्शन झालं. पाहू शकताय पिल्लू किती फ्रेश आहे. झोप झाल्यामुळे अगदी मूड फ्रेश होता त्याचा. आम्ही दर्शन घेतलं, मस्त निवांत दर्शन झालं आणि त्याच्यानंतर ना सभामंडपामध्ये थोडा वेळ बसलो. तर तुम्हीसुद्धा दर्शन घेतलंच असेल, तुमच्यासाठीच मी तेथील स्क्रीनचा जो आहे तो व्हिडिओ काढलेला होता. तर समोरच्या तळ्यामध्ये आज स्वानंद पहिल्यांदाच हे कासवं जे आहेत ते पाहणार होता, कारण आरवीचं लहानपणी याच ठिकाणी गेलेलं आहे, त्यामुळे तिने खूप वेळा कासवं आहेत, मासे आहेत ते या तलावामध्ये पाहिलेले आहेत. आणि ही घंटा खूप मोठी आहे. त्यानंतर आम्ही पोहोचलो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आणि याच मठाच्या पाठीमागच्या बाजूला आम्ही राहायला होतो. तर आम्ही नेहमी या मठामध्ये असायचो आणि खूप आम्ही मिस करतो हे सगळे दिवस. तिथे गेल्यानंतर ना गहीवरूनच आलं होतं खरं तर. आणि बाळालासुद्धा पहिल्यांदाच आम्ही आल्या दर्शनाला घेऊन आलो होतो ना, त्यामुळे म्हटलं चला मठामध्ये सुद्धा याला दर्शन करून ग करून आणायलाच हवं. खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं. अगदी मठामध्ये आलं तर असं माहेरी आल्यासारखं वाटत होतं आणि जुन्या ज्या काही आठवणी होत्या ना त्या सगळ्या डोळ्यांसमोरून तरंगून गेल्या. तर त्यानंतर आम्ही मग निघालो परतीच्या प्रवासाला. तर वाटाने या ठिकाणी रस्त्याने आम्हाला ही नर्सरी लागली आणि या नर्सरीमधून आम्ही पालीला राहत असताना खूप फुलांची जी झाडं आहेत ती घेऊन जायचो. कारण या याची नर्सरीची एक खासियत आहे की जो काही पैसा जमा होतो ना तो सगळं विकलांग लोकांच्या मदतीसाठी किंवा त्यांच्यासाठी हा वापरला जातो. त्यामुळे इथून घेऊन जायचो. पण आम्हाला हवी तशी झाडं यावेळी नव्हती, कारण त्यांनी ना फळांचीच झाडं यावेळी जास्त केलेली आहेत, रोपवलेली आहेत. त्यानंतर महडचा गणपती होता वाटेमध्ये. पण काय झालं ना की खूप जास्त गर्दी होती, बरीच लांब रांग लागलेली होती. त्यामुळे मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणासुद्धा केली. तर त्या ठिकाणी मग थोडासा बसलो होतो, बसायला जागा आहे त्या ठिकाणी. आणि इथे पाठीमागे ना मुलं तोंड करून बसले, तिकडे अशी बदकं असतात भरपूर, पण ती खाली तळ्यामध्ये उतरलेली आहेत कदाचित, त्यामुळे इथे सध्या नाही आहेत. तर इथे मस्त गार वाटत होतं आणि हवा होती छान, ते पाहत होतो आम्ही. त्यानंतर तळ्याच्या पाठीमागे मी जसं तुम्हाला म्हटलं तसे ते बदकं जे आहेत ते बसलेली होती आणि पाहू शकताय तुम्ही, खूप छान आहेत आणि वातावरणसुद्धा सुंदर आहे. पण एक एक थेंब पाऊस पडत होता, मग पटकन कलटी मारायचा विचार आम्ही केला, कारण बाळ भिजायला नको. तर पाहू शकताय त्याचा पण खेळायचा मूड होता, त्याला छान वाटत होतं अगदी बाहेर आल्यामुळे. मग आम्ही कसं तरी तिथून त्याला काढलं आणि मग पोहोचलो घरी. घरी आल्यानंतर मग मी पालीवरून येताना आणले होते ओले काजू, तर त्याची भाजी बनवायला घेतली. दोन कांदे मस्त बारीक चॉपरने कट करून घेतले, त्यामध्ये लसूणही टाकला. त्यानंतर दूध एका साईडला ठेवलं आणि कुकर एका साईडला लावला आणि मस्त कांदा कट करून त्याची भाजी आता करणार आहे मी. पाहू शकताय ओल्या काजूची भाजी खूप सोपी आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर सीझन आहे त्यामुळे ओले काजू बाजारामध्ये मिळतात. आता थोडेसे महाग आहेत, परंतु त्याला मेहनतसुद्धा तेवढीच लागते त्यांना कट करायला. तर मी पॅनमध्ये कढीपत्ता तेलामध्ये आणि मोहरीसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये कट केलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे. मस्त तर छान हे करून घ्यायचा आहे, फ्राय करून. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे तांबूस रंग येईपर्यंत. कांदा परतला की मग त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाले आपल्या डब्यातीलच आहेत, जास्त काही घालायचं नाही आहे. तर मी या ठिकाणी ना कॅमेरा ऑन करायचा विसरले, तर तुम्हाला सांगते मी काय घालायचं. यामध्ये मी घरातलाच मसाला एक चमचा घातलेला आहे, हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि धणेपूड घातलेली आहे. त्यानंतर पाणी घातलेलं आहे, तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं. आणि त्यानंतर मग मी कोथिंबीर पेरलेली आहे वरतून. आणि साईडनी पाहू शकता एका गॅसवरती मी अळूच्या वड्या मस्त फ्राय केलेल्या आहेत आणि आज भाजी या ठिकाणी होत आलेली आहे. तर हा होता आजचा व्लॉग. नक्की व्हिडिओला.